चला आज आपण बनवूया भेळ. हे बघा, हे वीस रुपयाचं पॅकेट आहे चुरमुऱ्यांचं. बाजारात आपल्याला वीस रुपयाची फक्त भेळ मिळते. आज इच्छा झाली भेळ खाण्याची, आपण भेळ बनवूया. त्याच्यामध्ये थोडे कुरमुरे घेऊया आपण, लागल तेवढेच घ्यायचं. आणि याच्यामध्ये बघा मी वाटण केलेली चटणी आहे, मिरची आहे. ही मिरची जशी पाहिजे तुम्हाला तशी तुम्ही घेऊ शकता, तिखट वगैरे तुमच्या मर्जीवर आहे. इथे मी मिरची टाकली आहे. इथे हे फरसाण घेतले, जाडी शेव आणि आपले लसूण शेव घेतलं आहे. हे टाकायचं आपल्याला इथं असं. ही आपली बारीक शेव आहे, आणलेले मी दहा रुपयाची फक्त, भेळवाल्याकडनं फक्त दहा रुपयाची आणली होती. आता याच्यामध्ये आपण टाकूया टोमॅटो. हे बघा, हे टोमॅटो टाकूया, हा कांदा, थोडीशी कोथिंबीर. आता याला मस्त मिक्स करून घेऊया आपण. बघा, घरच्या घरी पाच ते दहा मिनिटामध्ये आपण भेळ तयार केली. बाजारामध्ये वीस रुपयाची पण एवढी भेटत नाही, त्यामध्ये फक्त वीस रुपयाचं पॅकेट आणून, शेवचं पॅकेट आणून वगैरे. हे बघा ही भेळ आहे. आता हिला छानपैकी मिक्स करते. झालेली आहे अशी मस्त आपली भेळ रेडी. एकदम खायला बाजारासारखीच एकदम लागते. करून बघा घरी. आपला टाइमपास कधी काय भूक लागली तर लगोलग होण्या होण्यासाठी. बाजारामध्ये आजकाल पहिल्यासारख्या भेळ तर मिळतच नाही, मला तर भेटतच नाही, म्हणून मी तर आता घरीच बनवून खाते. चला आता आपण मस्त भेळ एन्जॉय करूया.